महाराष्ट्र LIVE NEWS मध्ये आपले स्वागत आहे. आपण पाहत आहात महाराष्ट्र LIVE NEWS, बातमी जनसामान्याची.
आज दिनांक 2 ऑक्टोबर 2024 रोजी खांडेगाव येथे भारतीय जनता पार्टी वसमत विधानसभा खांडेगाव, हयातनगर, टेंभुर्णी, आसेगाव, बाभुळगाव या सर्कलची सर्कलनिहाय बूथ संवाद बैठक पार पडली. वसमत विधानसभेतील प्रत्येक सर्कलमध्ये उज्ज्वलाताई तांबाळे, मिलिंद यंबल, अंकुश आहेर यांच्या व बूथ प्रमुखांच्या उपस्थितीमध्ये या संवाद बैठकीचं आयोजन करण्यात येत आहे. येणाऱ्या विधानसभेच्या अनुषंगाने भारतीय जनता पार्टी या पक्षाला उमेदवारी मिळावी यासाठी व बूथ प्रमुखांची सखोल चर्चा करण्यात यावी या उद्देशाने या संवाद बैठकीचे आयोजन करण्यात आले. वसमत विधानसभेच्या निवडणुकीसाठी भारतीय जनता पक्षाकडून उज्ज्वलाताई तांबाळे, यावेळी जिल्हा उपाध्यक्ष शिवदासजी बोड्डेवार, महिला जिल्हा अध्यक्ष तथा वसमत विधानसभा निवडणूक प्रमुख सौ उज्ज्वलाताई तांभाळे पाटील, जिल्हा उपाध्यक्ष मिलिंदभाऊ एंबल, जिल्हा उपाध्यक्ष अंकुशराव आहेर, ST आघाडी महामंत्री सुदर्शन शिंदे, व्यापारी आघाडी जिल्हा अध्यक्ष सतीशभाऊ सोमाणे, जिल्हा सचिव राधाकिशन साबणे पाटील, देवानंद नरवाडे, तालुका अध्यक्ष अवधूत शिंदे, शहर अध्यक्ष शिवाजीराव अडलिंगे, जिल्हा परिषद सदस्य शिवहार नरवाडे, माननीय सभापती काशीनाथ चव्हाण, ज्येष्ठ नेते जयवंतराव सवडकर, विस्तारक ज्ञानेश्वर मुंजाळ, तालुका सरचिटणीस शिरीष देशमुख, अरविंद खराटे, सर्कल अध्यक्ष रामप्रसाद सोळंके, प्रल्हाद साळवे, माऊली भालेराव, युवराज अडकिने, GR मुळे, संदीप रणखांब व सर्कलमधील मोठ्या संख्येने पदाधिकारी, बूथ प्रमुख, कार्यकर्ते उपस्थित होते.
आहात तर आम्ही आहेत, तुम्ही नाही तर आम्ही झिरो आहेत. बांधवानो, आमची मजा आणि फक्त आणि तुमच्यावरती आहे. तुम्ही ते आम्हाला सांगणं गरजेचं आहे. आता आम्ही हट्टा आणि करंजळा सर्कलचा मेळावा झाल्यानंतर आम्ही मोठ्या प्रमाणात मेळावा आपल्या वसमत विधानसभेमध्ये तिघही मिळून एकत्र आपण सगळेजण जमा करू आणि तुमच्या सल्ल्याने तुम्ही सांगायचं आणि आम्ही त्या माणसाला आपल्या मतदारसंघामध्ये उभं करायचं, अशा पद्धतीचं आपण काम करणार आहोत. जर तुम्ही म्हणलात हरकत नाही ताई, आपण महायुतीचंच काम करू, तर आपण महायुतीचं बी काम तुमच्या सल्ल्यानंच करू. बांधवानो, आपण न्यायाधीश आहात, आपण पाईक आहात, आपण ठरवा ते आम्हाला मान्य राहील. आत्ताच आशेगाव सर्कलचं आपल्याला माहीत झालं. आशेगाव सर्कलमध्ये आपले काही बांधव राष्ट्रवादीमध्ये चाललेत असं ऐकायला मिळालं. मी आमदार साहेबाला सांगू इच्छिते, आमदार साहेब, तुम्ही महायुतीत म्हणून निवडणूक लढणार की वेगळं लढणार? अजून तर आम्हाला गणित फोडण्याची गरज काय पडली? तुम्हाला उबाठा दिसत नाही का? तुम्हाला काँग्रेस दिसत नाही का? तुम्हाला शरद पवार राष्ट्रवादी दिसत नाही का? तुम्हाला आमचेच कार्यकर्ते का दिसतात? महायुतीमध्ये आम्ही तर तुमचंच काम करणार आहोत, मग कशासाठी तुम्ही फोडाफोडीचं राजकारण केलात? आपल्याला कुठली तर आम्हीच दाखवायचं. येणाऱ्या जिल्हा परिषदला मी तुला तिकीट देतो, तू एकही रुपया खर्च नको, मी तुला निवडून आणतो म्हणून सांगायचं आणि गावागावात जाणारे आमच्या सरपंचाला सांगायचं तुला मी निधी फार मोठ्या प्रमाणात टाकतो. मला एक सांगा, महायुतीमध्ये येऊन आज 2-2.5 वर्ष झाले, कधी कुठल्या माझ्या बाप म्हणजे बूथ प्रमुखाला बोलवलं आणि कुणाला निधी दिला? आतापर्यंत तुम्हाला आमचे कार्यकर्ते आणि आमचे बूथ प्रमुख निधीसाठी दिसले नाहीत आणि आता तुम्ही निधी टाकतो निधी टाकतो म्हणून आम्हीच दाखवून आमचे कार्यकर्ते फोडता. कदापि असं करू नका बांधवानो. मी तुम्हा सर्वांना एकच विनंती करते, आपला पक्ष राष्ट्रीय पक्ष आहे, आपल्या पक्षाकडे 240 खासदार आहे, पक्षाकडे देशभक्ती आहे, आपल्या पक्षाकडे देशप्रेम आहे. एवढंच नाही बांधवानो, आपल्या पक्षाकडे निधड्या छातीचे पंतप्रधान राहणारे नरेंद्र मोदी सारखा नेता आहे. म्हणून माझ्या बांधवांना मी एकच विनंती करते, आपला एवढा चांगला पक्ष आणि एवढा राष्ट्रीय पक्ष असताना आपण कदापि कुठल्याच रामिशाला बळी पडून दुसऱ्या पक्षात जायचा विचार करू नका. जे कोणी बाप भाऊ गेले त्यांच्या चुका त्यांना लवकरच कळतील. 10 वेळेस त्यांना फोन केलं, विनंती केलं, पण त्यांचं ठरलंय जायचं म्हणून ते गेले, जाऊ द्या, ते गेले म्हणून तुम्ही जाऊ नका. तुमच्या काही अडचणी असतील, आम्ही सदैव तुमच्या सोबत आहोत. कुठलंही काम असो, पंचायत समिती असो, जिल्हा परिषद असो, तहसीलदारचं असो किंवा एखादी पोलीस स्टेशनचं काम असो, तुम्ही सांगायचं, तुम्ही हाक द्यायचं आणि अर्ध्या रात्री बी हाक दिल्यानंतर तुमच्या हाकेला ओ देण्याचं काम आम्ही नक्की करू. तुम्ही असं भांबावून जाऊ नका किंवा आपला पक्ष सोडून दुसरीकडे जाण्याचा विचार करू नका. ते चांगल्या पद्धतीचं काम करू. एवढंच नाही बांधवानो, तुम्ही आज आम्हाला सल्ला द्या, त्या पद्धतीनं तुमच्या सल्ल्यानुसार पुढच्या भविष्यात आम्ही वागू, येणाऱ्या विधानसभेमध्ये तशा पद्धतीचं काम करू. आणि नक्की आपण जाणून आहात, उकंड्यावर बसला तरी वाड्या आपला असावं म्हणता, म्हणून वाडा आपला तयार करण्यासाठी आपण सर्वांनी विचार करा. आता आपल्याला शहर अध्यक्षांनी सांगितलं, आपण मेहनत करायची, मशागत करायची, पेरणी करायची आणि ऐन राशीच्या वेळेस कोणतरी यायचं आणि रास भरून घेऊन जायचं, अशा पद्धतीचा आतापर्यंत झाला आहे. आता तुम्ही जाजावून जाऊ नका. वाजपेयी साहेबाच्या वेळेस कशा पद्धतीचं 1-2 जागेपासून आपण आज 240, 200, 300 पर्यंत खासदार निवडून आणलो. थोडं दम धरणं गरजेचं आहे. तुम्ही घाबरून न जाता आपण सर्वांनी आपण आपलं गाव.
Subscribe now. Subscribe now and press the bell icon. Never miss an update. Never miss an update.